मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. श्रमिकनगरच्या कडेपठार या भागामध्ये काल रात्री अज्ञात समाजकंटकांनी वाहनांच्या काचा फोडून नासधूस केलेली आहे. आपण पाहतात, आपली गाडी आहे का? किती वाजता घडलं काय सांगता येईल?
11:30-12च्या दरम्यान घडलेलं आहे हे.
हां,
11:30-12च्या दरम्यान अज्ञात इसमांनी येऊन आणि सगळं गाड्यांच्या काचा वगैरे फोडल्या.
अज्ञात समाजकंटकांनी दगड मारून या गाड्या फोडलेल्या आहेत. आपण ते पाहू शकता.
ही एक गाडी आहे.
श्रमिकनगर भागातील गुंठेवारी परिसरातही अज्ञात समाजकंटकांनी मोठे दगड टाकून या गाड्या फोडलेल्या आहेत. गाड्या फोडण्याचे हे प्रकार आता कॉमन झाले असून या समाजकंटकांना पोलिसाचा धाकच राहिलेला नाही असे नागरिकांचे म्हणणे आहे. नागरिकांची आपल्या घराभोवती पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे हे नागरिक रस्त्याच्या कडेला किंवा मोकळ्या जागेमध्ये वाहने लावतात आणि अज्ञात समाजकंटक त्याचाच गैरफायदा घेऊन वाहनांची तोडफोड करतात.
तरी आम्ही ते अर्ज सोडून आलो. तिकडे गेलो कडेपठारला गाड्या फोडण्यापासून
मनसेचे राज्य उपाध्यक्ष श्री दिनकरअण्णा पाटील, युवा नेते अमोल पाटील यांनी या परिसराला भेट दिली.
अनेक वेळा श्रमिकनगर भागामध्ये गाड्या गोरगरिबांच्या फोडल्या जातात आणि त्या गाड्या फोडण्यावर कडक कारवाई विकी कांबळे बोलण्याप्रमाणे कोयते दांडे घेऊन दहशत निर्माण करताय. सगळे कामगार मंडळी, गरीब लोक हे घाबरून जातात, जनता भयभीत झालेली आहे. तर याच्यासाठी कडक कारवाई होणं गरजेचं आहे, त्यांच्या धिंड काढणं गरजेचं आहे, गस्त घालणं गरजेचं आहे, तर लोकांना धीर मिळणार आहे.
माजी महापौर दशरथप्पा पाटील, युवा नेते प्रेम पाटील, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, विलास गायकवाड, कल्पेश कांडेकर यांनी या परिसरातील नागरिकांची भेट घेतली. दशरथप्पा पाटील यांनी पोलिसांशी संवाद साधून या घटनेची माहिती दिली.
तर थोडंसं की ना, जे तुमचा दौरा मागे झाला ना, तुम्ही लोकांमध्ये भेटून, तर थोडंसं एक एक गस्त थोडी तुम्हाला काय शक्य होईल बघा. कारण मागची बाजू जी ना, फाशीच्या डोंगराकडनं मागचा रस्ता तो मोकळा आहे आणि त्या मोकळ्याला ओपन जागेवरती पिणाऱ्या खाणाऱ्यांचं टोळकं जास्त त्या कोपऱ्यामध्ये असतं. तर थोडंसं तिकडे जर तुम्हाला बघा काय आज लोकांना थोडंसं जे जे चौकात दिसतील ना, थोडंसं विचारपूस करून बरं का, एक 2-4 दिवस काही काळजी नाही, म्हणजे का त्यांना धाक निर्माण झाला पाहिजे.
श्रमिक नगर आणि परिसरात काल रात्री अज्ञात समाजकंटकांनी काही वाहनांची तोडफोड केलेली आहे, वाहनाच्या काचा फोडलेल्या आहेत. सामाजिक कार्यकर्ते सुद्धा दिनकर कांडेकर यांना.
नगर शिवाजीनगर भागात हे वारंवार हे प्रकार घडतच असतात आणि हे अतिशय 15, 16, 17 वर्षाची मुलं असतात आणि या मुलांचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे आणि यांना जर सहकार्य करतात, पाठिंबा देतात, यांच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे. कारण ह्या मुलांचे जे फोटो आहे बॅनरवर येतात, हे कोणाच्या बॅनरवर लागतात आणि यांना आर्थिक मदत कोण करतं आणि यांना सोडवायसाठी प्रयत्न कोण करतं हा पण आपण विचार केला पाहिजे. ह्या मुलांना आपण वेळीच जर आपल्या घरातून किंवा आपण जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांना समजावून सांगितलं असे प्रकार होणार नाही. पण असे प्रकार न करता केवळ राजकारणासाठी अशा मुलांचा उपयोग केला जातो, ही अतिशय चुकीची बाब आहे. आणि या श्रमिक नगर भागामधील मुलांना या अशा गोष्टी सांगण्यापेक्षा त्यांना या अशा गोष्टीकडे प्रवृत्त करतात. ह्या राजकारणी लोकांनासुद्धा आपण एक विनंती करतो मी का तुम्ही या अशा गोष्टी करू नका. हे गरिबांचे मुलं आहे आमची, आम्ही कामगार लोक आहे, कामगाराच्या वस्तीमध्ये जगणारे माणसं आहोत. यांना जगू द्या व्यवस्थित, त्यांच्या आई वडिलांना अशा त्याच्यामध्ये पाडू नका आणि त्यांना जी आर्थिक मदत करता तुम्ही वेळोवेळी घरी बोलवून ती मदत पण करू नका. म्हणजे त्या मुलांच्या याच्यात असा काही विचार येणार नाही आणि ते मुलं शिकतील आणि आईबापाला पण मदत करतील.
ओके, युवा नेते प्रेम दशरथ पाटील.
काल रात्री जी घटना आपल्या श्रमिक नगरामध्ये घडली ही वारंवार शिवाजीनगर, धर्माजी कॉलनी, श्रमिक नगर, शिवाजीनगरला, ध्रुवनगरला या गोष्टी वाहन फोडण्याचा परिणाम जास्त वाढत चालला आहे. मी स्वतः सातपूर पोलीस स्टेशनला याचा अर्ज देऊन माहिती कमिशनर साहेबांना पण सांगणार आहे की पोलिसांची गस्त वाढवा आणि वारंवार ही कोण मुलं आहे जे प्रत्येक आपल्या परिसरामध्ये इतकी दहशत निर्माण करून आज आपले सगळे परिसरातले नागरिक ते बिचारे काम करून, कामगार वस्ती भाग आहे हा, काम करून ते इकडे येतात आणि या भीतीने आज आता बाहेर निघणं पण मुश्किल झालं आहे. तर मी PIंना पण या गोष्टीची आज आम्ही अर्ज देऊन त्यांना माहिती सखोल चौकशी करून त्याच्यावरती तात्काळ हे करावं.
एरंडे इकडे तुम्ही किती सांगतो.
काल रात्री 12 वाजेच्या दरम्यान 3 मुलं गाडीवरती आले होते. त्या तिघा मुलांचा हेतू फक्त एवढाच होता, इथल्या गोरगरीब जनतेला त्रास द्यायचा, फक्त दहशत माजवायची. त्यांच्या हातामध्ये कोयते, दांडे, एक जण गाडी चालवला, एकाच्या हातात कोयता, एकाच्या हातात दांडा. हे तिघ जण फक्त रात्रभर गल्ली गल्लीने फिरून दहशत माजवण्याचा प्रयत्न करत होते आणि काही संबंध नसताना गाड्या फोडायच्या, काही करायचं. रात्री 12 वाजता आपल्या इथे MIDC खूप मोठ्या प्रमाणात आहे. MIDCतले काही मुलं आहेत, गोरगरीब मुलं आहेत MIDCमध्ये कामाला, ते कामाला येत जात असतात, त्यांना रस्त्यात अडवायचं, त्यांना मारायचं, त्यांच्याकडनं लूटमार करायची, त्याच्यात नशापाणी करायची, नशापाणी करून न्यायचं, गोरगरिबांच्या गल्लीतल्या गाड्या उभ्या राहतात त्या फोडून टाकायच्या, फक्त दहशत माजवायचं काम करतात. राहिलं.
सामान्य माणसांच्या गाड्या फोडून समाजकंटक नेमकं काय शौर्य गाजवतात हा खरा प्रश्न आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.